नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 18 ऑगस्ट 2025. 18 ऑगस्ट, 19 आणि 20 दरम्यान आणखीन 3 दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आज सांगायचं झालं तर आज 18ला तुम्हाला एक सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कुडाळ, सगळीकडे म्हणजे आता हे पाऊस सुरू होईल आणि पुण्याकडे देखील आज पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे पाऊस सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडे सुरू आहे, पण तुम्हाला सांगतो जास्त आता कुठं पडेल, आता जास्त पडेल आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये, नाशिककडं खूप पडणार आहे. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोलीकडे देखील आज म्हणजे आता सध्या पाऊस आणि रात्री पडलेला देखील असेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर 18, 19, 20 आणखीन 3 दिवस पावसाचेच आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आजचा मात्र जरा जोराचा पाऊस पडणार आहे, रात्री आणखीन याची स्पीड वाढणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. दुपारनंतर एकदा पाऊस आणखीन परत एकदा परत काय होईल, थोडं एकदा ऊन पडेल आणि पुन्हा रात्रीच्या परत पावसाचं आगमन होईल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस असा का करायला, म्हणजे इतका अचानक इतका कमी वेळात जास्त कशामुळे पडायला. मी पहिल्यापासूनच म्हणलो होतो की पृथ्वीचं वाढतं तापमान ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं, या तापमानामध्ये वाढ व्हायली, तापमान वाढलं की गरमी वाढली, गरमी वाढली की हवेचे कमी दाब तयार होतात, लगेच बाष्प खेचल्या जाते, म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढायला आहे. आणि हे कमी करायचं असं की अतिमुसळधार पाऊस कमी करायचा असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान करा. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 21 ऑगस्ट पासून 21 ऑगस्ट, 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत चांगला पाऊस कमी होणार आहे, पावसाचा जोर बसणार आहे, सूर्यदर्शन देखील होणार आहे, पोळ्याला देखील सूर्यदर्शन होणार आहे. फक्त काय असं आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर 21 तारखेला पाऊस उघडला तर कधी मध्ये काय होतं, ह्या त्या 5-6 दिवसामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काय असतं, पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यामध्ये आणखीन जवळपास मी म्हटलं होतं ना की विदर्भामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, तर त्याच्यानंतर खडकपूर्णाचं पाणी सोडावं लागेल, तर खडकपूर्णाचं पाणी सोडलं. खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार होतं, तर येलदरी धरणाचे दरवाजे उघडावे लागतील, तर येलदरीचं काल पाणी सोडलं. त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सिद्धेश्वरमध्ये जाते, म्हणून सिद्धेश्वर धरणाचं देखील पाणी सोडलं. जायकवाडीचं देखील आता काय होणार आहे, समजा उद्याचा पाऊस म्हणजे आज 18चा पाऊस तुम्हाला सांगतो, 18 ऑगस्ट 19, 20 नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इगतपुरी, मुंबई, म्हणजे ह्या 3 दिवसाचा, जळगाव, पुन्हा चाळीसगाव, यावल, रावेर, म्हणजे सांगायचं झालं तर भुसावळ, हे सगळीकडं म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये मी म्हटलं होतं ना थोडे शेतकऱ्यांना फक्त थांबा, तुमची पाण्याची टेबल ह्या 20 तारखेपर्यंत तुमच्या इकडे तुडून भरून जातील. तुमच्या जळगाव जिल्हा झाला, नंदुरबार झालं, धुळे जिल्हा झालं, 450 ते 500 मिलीमीटर ह्या 8 दिवसामध्ये पाऊस पडला असं मी सांगितलं होतं. तर मागच्या याच्यात झाला होता 178 मिलीमीटर पाऊस पडला होता. तर आता जवळपास 200-250 झाला असं. तर त्याच्यानंतर हे 150 काय होणार, ह्या 3 दिवसामध्ये त्याची सरासरी भरून जाणार आहे, म्हणून हे लक्षात. त्याच्यानंतर हे मध्ये एक संकेत दिला आणि तुम्ही ह्या पाऊस यायच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये सगळ्याला सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ खूप होईल, तांबडा आभाळ खूप होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कंप्लीट 72 घंटा म्हणजे 48 तासात, 72 तासात, 3 दिवसात पाऊस येतो. आणि तुम्ही बघा ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाहिलं देखील खूप तांबडा आभाळ झालं होतं. म्हणजे निसर्ग तुम्हाला अंदाज देतो. भविष्यात सांगतो तुम्हाला एक सांगतो, हे मोबाईल, हे रेडिओ तुम्ही बघा, हे तंत्रज्ञान कालांतरानं कधी बंद होऊ शकतं. मग हे बंद पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला अंदाज कोण देईल? तर तुम्हाला सांगतो हे सगळं जरी बंद न पडलं ना, हे निसर्गातलं एक एक झाड पाऊस सांगतो, एक प्राणी सांगतो, म्हणून हे लक्षात यायचं. म्हणून यापुढे जरा निसर्गाची काळजी घ्या, निसर्गावर प्रेम करा, झाडं लावा. झाडं लावल्याच्या नंतर पाऊस रिमझिम पडतो, हे म्हणून माहीत असं सांगितलं. राज्यामध्ये आणखीन 3 दिवस पाऊस आहे. 18 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 20 ऑगस्ट पुण्याला देखील खूप पडणार आहे. मुंबईकरांनी सतर्क करायचं, पुणेकरांनी सतर्क करायचं. त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे, त्या खडकवासा धरणाला परत पाणी सोडावं लागणार आहे, कारण की तिकडे देखील खूप पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याचं पाणी कोल्हापूर तिकडे सांगलीकडे जातं, त्याच्यामुळे त्यांनी देखील सतर्क करायचं. म्हणून हे तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, इगतपुरी, नंदुरबार जिल्हा. आणि ह्या पाऊस झाल्याच्या नंतर तुमचे जर नातेवाईक गुजरातला असेल तर त्यांना देखील कल्पना द्या, तुमच्या इकडे 20, 21, 22च्या दरम्यान तुमच्या इकडे देखील अतिवृष्टी होणार आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पेक्षा जास्त पडणार आहे पाऊस, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या बाजूला मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये म्हणजे अहमदाबाद गुजरातमधलं अहमदाबाद, मध्य प्रदेशातलं खंडवा, इंदोर, त्याच्यानंतर बेतूल ह्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज ह्या 3 दिवसात लक्षात येतं. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, कर्नाटकमध्ये देखील खूप पाऊस पडणार आहे, तेलंगणात देखील खूप पडणार आहे. तिकडं म्हणजे सांगायचं झालं तर हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर 21 तारखेपासून मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. तसेच ज्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडला, रानं खडून गेलेत, याची काय करायला पाहिजे, तुम्ही काय करायचं, आपले जे तलाठी येतं, ग्रामसेवक येतं आणि तुमच्या भागातले तहसीलदार साहेब, त्यांना भेटून काय करायचं, पाहणी करायची. पण तुम्हाला सांगतो, ते खडून गेले, जे पाहणी केले, ते जर केल्याच्या नंतर मग ते तुम्हाला थोडीफार मदत भेटेल, नसं न भेटेल, पण त्यांना सांगणं गरजेचं आहे. म्हणून माझी विनंती आहे की त्यांना कळविणे गरजेचं आहे, आमच्या भागामध्ये खूप पाऊस पडला म्हणून.
आणि शासनाला माझी विनंती आहे, पंजाब डखच्या मार्फत मी विनंती करतो शेतकऱ्यामार्फत की खूप म्हणजे शेतकऱ्याचा हाताशी तोंडाशी आलेला घात म्हणजे निघून गेला, कमीत कमी काहीतरी त्यांना मदत करावी, माझी एक विनंती आहे. अचानक वातावरणात बदल झाला की लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.